दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik crime branch unit क्रमांक 2 ने रेकॉर्डवरील घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार जेरबंद करून अनेक घरफोडी व चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहे. माहितीनुसार सातपूर police स्टेशन येथे गुन्हा नंबर 261/2025 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला होता. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन CCTV footage पाहणी केली असता घरफोडी करताना दोन इसमांचे छायाचित्र दिसून आले. तपास सुरू असताना जवळपास 100 कॅमेरे तपासून आरोपींचे नाव व ठिकाण निष्पन्न केले गेले. आरोपी रामसिंग भोंड हा मोटरसायकलवरून चुंचाळे शिवार घरकुल योजना म्हाडा बिल्डिंगकडे जात असल्याची माहिती गुप्त बातमीदारांमार्फत मिळाली. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ने सापळा लावून आरोपीला मोटरसायकलसह ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने सातपूर police स्टेशन येथे दाखल मोटरसायकल चोरीचा व घरफोडीचा गुन्हा कबूल केला. त्याच्याकडून यामा FZ motorcycle, रोख रक्कम व घरफोडीची हत्यार व जॅकेट असा सुमारे 2,28,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या आरोपी विरुद्ध Nashik शहर व इतर ठिकाणी देखील अनेक घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा किरण कुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या टीमने केली आहे. जप्त केलेल्या मुद्देमालासह आरोपी रामसिंग भोंड सातपूर police स्टेशन येथे सादर करण्यात आलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.